राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, राष्ट्रप्रथम न्यूज.
लेखकाचा खडतर प्रवास पायवाटाची सावली या चित्रपटाद्वारे प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. नुकतेच मान्यवरांच्या उपस्थितीत या चित्रपटाचा ट्रेलर लॉन्च सोहळा मुंबईत संपन्न झाला. या चित्रपटाचे निर्माते, लेखक, दिग्दर्शक मुन्नावर शमीम भगत, बॉलिवूडमधील सुप्रसिद्ध संगीतकार अनिल बिस्वास यांचे सुपुत्र अमित अनिल बिस्वास, या चित्रपटाचे वितरक आकाश डिस्ट्रीब्युशनचे संस्थापक चंद्रकांत विस्पुते आणि समीर सक्सेना हे उपस्थित होते. हा चित्रपट 23 मे रोजी संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित होईल. मीना शमीम फिल्म्स प्रस्तुत पायवाटाची सावली या चित्रपटाच्या दिग्दर्शनाची, लिखाणाची धुरा मुन्नावर शमीम भगत यांनी उत्तमरित्या पेलवली आहे, तर चित्रपटाच्या निर्मितीची बाजू मीना शमीम फिल्म्सने सांभाळली आहे. संपूर्ण चित्रपटाचे संगीत अमित अनिल बिस्वास यांनी केलं आहे, तर समीर सक्सेना यांनी एक्झिक्युटिव्ह प्रोड्युसर आणि सिंडिकेशनचं काम केलं आहे. या चित्रपटात विजय भाटिया, शाल्वी शहा, रेवती अय्यर, प्रसाद माळी, शीतल भोसले हे कलाकार आहेत. या चित्रपटाबाबत बोलताना दिग्दर्शक, लेखक मुन्नावर शमीम भगत यांनी त्यांचा अनुभव शेअर करीत म्हटलं आहे की, एका गावात अनेक वर्ष पाऊस पडलेला नसतो. तेथील लोक पाण्याविना आपला उदरनिर्वाह कसा करतात, त्यांची पाण्याप्रतीची तळमळ या चित्रपटात रेखाटली आहे. आयुष्यात हरलेला आणि स्वतःला निराशेच्या डोहात बुडवलेल्या एका लेखकाच्या दुर्दशेची कथा यात मांडली आहे. प्रेक्षकांना या चित्रपटाचा ट्रेलर नक्की आवडेल अशी मी आशा करतो. तसेच काहींना वाटत असेल की हे माझ्याबाबत घडलं आहे, काहींना आपल्या खऱ्या आयुष्याच्या वास्तवाची देखील प्रचिती येईल. सर्वांनी हा चित्रपट पाहावा आणि चित्रपटगृहात जाऊन एकदा तरी नक्की पाहावा अशी मी आशा करतो.